आज Solapur जनतेला माझा सर्वप्रथम जय महाराष्ट्र, जय भीम. उद्या दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारताची संविधान आणि उद्देशिका वाचन यांचा कार्यक्रम आणि जो संविधान बचाव समितीतर्फे जो मोर्चा निघालेला आहे, त्यांना आज जन विकास क्रांती सेना संस्थापक विष्णू कारंपुरे, मी प्रदेश उपाध्यक्ष अंगद जाधव, संघर्ष कामगार संघटनेचा यांचा जाहीर पाठिंबा देऊन आज भारतीय संविधान बचाव रॅलीमध्ये आम्ही मोठ्या संख्येने असंघटित कामगार, बांधकाम कामगार आणि आरोग्य कर्मचारी हे उपस्थित राहणार आहोत. आज Solapur जिल्ह्यातील तमाम जनतेला मी आवाहन करतो, आज भारताचं संविधान हे संरक्षण आणि कृती समिती आणि त्या संदर्भात प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या संविधानाचं जतन करायचं, संविधानानुसार काम करायचं हे प्रत्येकाचं कर्तव्य असून या उद्देशिकाप्रमाणे भारतातल्या प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र राहण्याचा, धर्मनिरपेक्ष राहण्याचा आणि लोकराज्य आणि गणराज्य संघटित करण्याचा प्रत्येकाला बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे. त्याचं औचित्य साधून उद्या दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता Solapur जिल्ह्यातील तमाम जनतेनं या मोर्चामध्ये आणि या संविधान वाचक प्रतिमेमध्ये उपस्थित राहण्यासंदर्भात मी तमाम जनतेला विनंती करतो. येणारा काळ हा भविष्यामध्ये खूप खूप मोठ्या संकटाला सामना करायची ताकद या आमच्या कार्यकर्त्यांना देवो आणि या भारताचं संविधान जगामध्ये असं संविधान नाही की भारताच्या संविधानासारखं अनमोल असं कुठल्याही देशातलं संविधान नसून सर्वोच्च संविधान हे भारताचं संविधान आहे. आज त्याचा मान अपमान जर होत असेल तर Solapur जिल्ह्यातलं भीम सैनिक कदापि आम्ही त्याचा कधीही आम्ही अपमान झालेला सहन करणार नाही. या भारतीय संविधानामध्ये जो राज्यघटनेमध्ये, इंडियन पिनल कोडमध्ये, बांधकाम कामगार कोडमध्ये जो ह्या राजशाहीनं बदल करण्याचा जो प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे त्याला आम्ही सातत्यानं विरोध करण्याचा प्रयत्न आम्ही आंबेडकर जनता करत आहोत. आज जनसुरक्षा विधेयक कायद्यासारखा हा जुलमी कायदा या देशावर, या महाराष्ट्रावर लादला असून त्या कायद्यामध्ये कार्यकर्त्यांना उपोषणं घेणे, आंदोलनं घेणे, मोठ्या संख्येने उपस्थित न राहणे अशी जी जाचक अटी या कायद्यामध्ये केलेल्या आहेत त्याही कायद्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्हाला जे बाबासाहेबांनी एक स्वच्छ प्रतिमेचं संविधान आमच्या हाती दिलेलं आहे त्याचं काटेकोरपणे ही भीम सैनिक अवलाद आम्ही त्याचं जतन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या बाबासाहेबाच्या संविधानाकडे जर वाकड्या नजरेनं बघण्याचा आणि बदल करण्याचा प्रयत्न केला सातत्याने आम्ही भीम सैनिक त्याला कधीही माफ करणार नाही. एवढं बसून Solapur जिल्ह्यातील तमाम जनतेला मी विनंती करतो की उद्याच्या या कार्यक्रमामध्ये, उद्याच्या या रॅलीमध्ये, या महामोर्चामध्ये सर्वांनी मिळून मिसळून कार्यक्रम करण्याचं आवाहन जनतेला करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर जवळ, Solapur. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्यानं सर्वांनी किमान 15 मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती.